आती भाविक, याच कारणे तुमचा अनुग्रह लादलो, पवन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लादलो, पवन झालो चराचरी. ज्या संगतीने विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कशी सद्गुरु पादुकेला. बघा, आजचा आपला चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि त्यातल्या त्यात मज पामराकडे आलेली ही सातव्या दिवसाची प्रवचनरूपी सेवा. बघा, आज पंचेचाळीस वर्ष झाले आपला हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. आणि त्याच्यातल्या त्यातल्या त्यात म्हणजे माझ्याकडे आलेली ही सेवा पुन्हा संत सज्जनांची सेवा करण्याची जी संधी मला मिळाली, मी तुम म्हणजे मला ते आनंद आहे त्याच्यामध्ये. काय सांगतात माऊली की ज्याने भ्रांतीपासून हिरतले, गुरुवाक्य मन धुतले आणि मग आत्मस्वरूपी घातले हरोनिया. बघा, तसं पाहिलं तर ज्ञानेश्वरीचं ज्ञानेश्वरीचं प्रायोजन काय आहे की जड जीवांचा उद्धार. आणि जे ज्या सुखासाठी आपली जी धावपळ चालू आहे प्रत्येकाची, ते सुख ते सुख कुठे हो तर ते सुख आहे ना ज्ञानेश्वरीत माऊलींनी सांगितलंय. म्हणून नाथबाबा म्हणतात की नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी आणि एक तरी ओवी अनुभवावी. बघा, आपण पारायण करतो आणि म्हणजे कितीतरी पाठपाठांतर वाचन करतो, परंतु आपल्याला त्या ओवीचा, त्या अभंगाचा अर्थ कळायला पाहिजे आणि त्या अनुभव आला पाहिजे. नुसते अर्थ पाठ पाठांतर करून पण नाही होत. बहुत केले पाठांतर वर्म राहिले दुरी, पण त्याचा अर्थ कळायला पाहिजे, त्याला त्याचा अनुभव आला पाहिजे. आणि मग असा अनुभव आल्यानंतर बघा, जनाबाई म्हणते, वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानाशी ऐसा वर या टीकेशी, ज्ञान होय मुडा अतिमूर्ख त्या दगडा, आणि वाचेल जो कोणी जनी त्याशी लोटांगणी. बघा, साधू संत लोटांगण घालतात हो आपल्याला, पण कधी ते म्हणतात वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी. मग कोणती पंढरी सांगितली की बघा, इस बंगले में दस दरवाजे, बीच में पवन का खंबा, आवत जावत कोई न देखा, ये तो बड़ा अचंबा, बंगला खुद बनाया, अंदर नारायण सोया. माहिती का नारायण कुठे येतो? बघा, या बंगल्याला दहा दरवाजे, देहरूपी बंगल्याला नऊ दरवाजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. ना दोन नाक, दोन डोळे, नाकपुड्या दोन, कान आणि बुध आणि शीश. परंतु दहावा दरवाजा कुठे आहे हो? तर दहावा दरवाजा आहे ना इथं त्रिकुट शिखरी. म्हणजे ज्या वेळेस आपण जन्म म्हणजे जन्माला आल्यानंतर आपली आई आजी आपल्याला रोज आंघोळ घालत असते आणि टाळू भरत असते, तर ती टाळू भरून भरून आहे ना तो दरवाजा त्यांनी बंद केलेला असतो. आणि तो दहावा दरवाजा आहे ना त्याला त्रिकूट शिखर म्हणतात. तो दहावा दरवाजा सद्गुरूंच्या कृपेने उघडला जातो, संतांच्या कृपेने उघडला जातो आणि त्याला पंढरी म्हटले. जनाबाई म्हणते देह देव म्हणजे तो दरवाजा त्या सद्गुरूंच्या कृपेने उघडला जातो आणि म्हणून जनाबाई ना लोटांगण घालायला तयार आहे. बघा, मग वाचेल जो कोणी जनी त्याशी लोटांगणे किंवा ज्ञान होय बुडा अति मूर्ख त्या दगडा. म्हणजे मूर्खाला सुद्धा ज्ञान होईल, आ अज्ञानाला सुद्धा ज्ञान होईल. पण कशी नाथबा म्हणतात भाव धरुणी या वाचे ज्ञानेश्वरी आणि कृपा करी हरी तयावरी. पण अंतकरणात भाव पाहिजे नो. रात्रीच महाराजांनी सांगितलं, भाव देव भावाचा भुकेला ह्याची दुष्काळ तयाला, भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. बघा, भाव म्हणजे अंतकरणात भाव पाहिजे आणि तो भाव आहे ना सद्गुरूंच्या कृपेने प्रगट होत असतो. आणि त्याच्यासाठी काय केलं पाहिजे तर आपल्याला सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे. आणि त्यांच्या रात्री महाराजांनी सांगितलं दृष्टी कृपा, शब्द कृपा आणि स्पर्श कृपा. बघा, काशीला दूध असतं का? नाही, पण ती आपल्या दृष्टीने आपल्या मुलांना मोठं करत असती. तशी साधू संत सुद्धा आपल्या कृपा दृष्टीने साधकाला ते ज्ञान देत असतात, मोठं करत असतात. आणि त्याच्यासाठी साधू संतांची कृपा व्हावी लागते. जीवनात आल्यानंतर सद्गुरू करावे लागतात. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. हा, आणि तर बघा म्हणजे जोपर्यंत आपण सद्गुरू करत नाही ना आणि सद्गुरूला शरण जात नाही तोपर्यंत आपल्याला ह्या ज्ञानेश्वरीत काय लिहिले हे कळूच शकत नाही. कारण की बघा, साधू संत म्हणतात की म्हणजे त्याच्यात काय लिहिले, माऊलीने सांगितले की याच्यात आहे ना म्हणजे आपला उद्धार कसा होईल, आपण कुठून आलोय, आपल्याला कुठं जायचंय आणि आपल्याला काय करायचंय. बघा, माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायात सांगितले की जेन संगेची पिता वसुदेवाशी, जेन संगेची माता देवकीशी, जेन संगेची बंधू बळीभद्राशी, त्या ते ज्ञान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं. कारण अर्जुन म्हणजे कोण? जो आवर्जून तर तो बघा, आपण सुद्धा अर्जुनच आहे. जेव्हा आपण ज्ञानेश्वरी वाचत असतो ना, अर्जुन आणि देव यांचा संवाद आहे असं आपण मानायचंच नाही. अर्जुन म्हणजे आपण आणि देव म्हणजे साक्षात ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश ज्ञानेश्वरी म्हणजे ज्ञानेश्वर माऊली आहे. तुकाराम गाथा म्हणजे साक्षात तुकाराम महाराज आहे. आणि भगवद्गीता हे भागवत म्हणजे साक्षात एकनाथ महाराज आहे. पण आपण त्यांना ग्रंथ समजतो, पण ते ग्रंथ नाही. बघा, आमचे गुरु सांगत असतात, आपण जर ज्ञानेश्वरीला हात लावला ना तर करंट लागतो, करंट. आणि करंट कुणाला लागतो? मेलेल्या माणसाला का जिवंत माणसाला? जिवंत माणसाला करंट लागतो. आणि बघा, म्हणून आहे ना हे सण, हे ज्ञानेश्वरी हे ग्रंथ आहे ना, हे आपल्या दुभत्या गाया आहे, दुभत्या गाया. आपण जेव्हा ते उघडू ना तेव्हाच ते आपल्याला कळणार आहे, त्याच्याशिवाय कळणार नाही. आणि त्याच्यासाठी आपण सद्गुरूंकडे जाऊन आहे ना ते ज्ञान जाणून घेतलं पाहिजे. ते ज्ञान मग पुढे माऊली म्हणतात की श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं, सूर्याने मनुला सांगितलं, मनुने इक्ष्वाकूला सांगितलं आणि लक्ष्मी पाय चेपते परंतु विष्णूने तिला नाही सांगितलं. हा, आणि ते हे ज्ञान आहे बघा. आणि त्याच्यानंतर शंकर शंकराने पार्वतीला सांगितलं, रात्रीच महाराजांनी सांगितलं की राजहट्ट, बालहट्ट आणि स्त्रीहट्ट. मग राजा स्त्रीहट्ट पुरवावा लागतो. तसं शं पार्वतीने विचारलं म्हणे तुम्ही देवादिदेव महादेव शंकर तुम्ही कोणाचे भजन करता? तर पार्वतीने सांगितलं, म्हणजे विचारलं आणि शंकराने सांगितलं की मला तुम्ही जे कोणाचं भजन करताय ना ते तुम्ही मला सांगा. आणि मग तिने हट्ट धरला. शंकराने काय केलं, पार्वतीला नंदीवर बसून यमुना नदीच्या काठावरती नेलं. शिर म्हणजे बघा अकराव्या अध्यायातली सतराशे अठराव्या अध्यायातली स अठरा सतराशे एक्कावन्न नंबरची ओवी. शिरसंधूच्या परिसरी शक्तीच्या कर्णकुवरी नेनो कै त्रिपुरारी सांगितले जे. शंकराने पार्वतीच्या कानात काय सांगितलं? मोठे मोठे महाराज म्हणतात अजून माऊलींना माहीत नाही, ज्यांनी लिहिली त्यांनाच माहीत नाही, मग आम्हाला काय माहिती असणार? पण आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. बघा, आम्हाला आमच्या सद्गुरूंच्या कृपेने कळलं की शंकराने पार्वतीच्या कानात काय सांगितलं ते. ते हे ज्ञान बघा. पण सृष्टीच्या उपक्रमा पूर्वी का वीरोत्तमा वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता. बघा, ब्रह्मदेव एकटा होता हो सृष्टी निर्माण करायच्या वेळेस, त्याला करमत नव्हतं. आणि ज्या नामाने त्यांनी ही सृष्टी निर्माण केली ना ते नाम म्हणजे हे ज्ञान. ते ज्ञान पैका बरवे जरी म्हणे अति अणावे तरी संताया भजावे सर्वस्वेशी. तुम्हाला जर ते ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल ना तर ते ज्ञान तुम्ही प्राप्त करण्यासाठी सद्गुरूंना शरण जा. कारण.
की हरिप्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय. हा, कारण की संत विना प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. साधू संतांना शरण गेल्याशिवाय त्या ज्ञानाची प्राप्ती होऊ शकत नाही आणि त्या ना म्हणजे त्या ज्ञानाची फलप्राप्ती होऊ शकत नाही. कारण शंकराने पार्वतीला सांगितलं, परंतु त्यावेळेस आहे ना मच्छिंद्रनाथाने ते मच्छीच्या पोटात ऐकलं आणि ऐकल्यानंतर शंकराने पार्वतीला विचारलं की ऐकलं का? तर पार्वतीला आहे ना समाधी लागली होती बघा, आणि त्याच्यात तिने काय आवाज नाही दिला, परंतु मच्छिंद्रनाथाने तो हुंकार दिला आणि शंकराने इकडे तिकडे बघितलं तर त्यांना तो पाण्यात मासा दिसला. पण त्यांनी सांगितलं तुला गुरुच्या मुखातून आल्याशिवाय याची फलप्राप्ती होणार नाही. आणि मग यांनी मच्छिंद्रनाथांनी बघा शंकर म्हणजे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष ओढला गैनी प्रती गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेव सार चोजविले. ही आपली नाथ संप्रदायाची परंपरा आहे. बघा आपण खूप भाग्यवान आहे, नाथ संप्रदायाचं आपण उपासना करतोय आणि हे ज्ञान गहिनीनाथांकडं गहिनीनाथांनी निवृत्तीदादांना दिलं दिलं आणि निवृत्तीदादांनी ज्ञानेश्वर माऊलींना दिलं. हेच ज्ञान आपल्या कानिफनाथ महाराजांकडे होतं आणि ते आपण जाणून घेतलं पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्याला मोक्ष आणि मुक्ती भेटू शकत नाही. बाह्य अंगाचा परमार्थ करून काहीही उपयोग होणार नाही. माऊली म्हणतात की म्हणजे त्यांनी काय होणार आहे, फक्त स्वर्गाची प्राप्ती होणार आहे. आणि नंतर सांगतात पुण्याची पावती सरे सवेची इंद्रपणाची उटी उरे येऊ लागते माघारी मृत्यूलोका. बघा पुन्हा केलेलं पुण्य उपभोगायचं आणि स्वर्गापर्यंत जावं, आणि पुण्य संपलं का रिटर्न खाली मृत्यू लोकात. मग आद्य शंकराचार्य म्हणतात किती वेळा जन्माला यायचं आणि मरायचं? पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरी शयनम इह संसारे खल दुस्तारे कृपया पारे पाय मुरारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. बघा त्यांनी तीन वेळा म्हटले अरे मला भज, अरे मला भज, अरे मला भज. आणि बघा किती भजतायत, जेवायला किती माणसं असतात, प्रवचन ऐकायला किती माणसं आहेत. आ खंत वाटते आपल्याला. आ आपण आपल्या आपुली आपण करा सोडवणं, संसार बंधन तोडू नका. सुटतंय का यांना?
हा बघा, हा आणि काय सांगितले साधू संतांनी? तुम्हाला प्रपंच सोडायला सांगितलंय का? प्रपंच करावा मेंटका, तो असू नये फाटका, पण त्यात परमार्थाचा चटका. हा कळत नाही का आपल्याला? आपले आपण सोडवण केली पाहिजे. हा आणि ह्या मायाजाळात आहे धन धारा पुत्र जन बंधू सोयरे विसून सर्व मिथ्ये जाणून शरण दिका हरीशी. काय सांगतात साधू संत? हं? माया विघ्ने भ्रमला खरा, म्हणते मी आणि माझे निखरे, येतो संपत्तीचे वारे, साच करे जाईल. खरंय का हे सगळं? तरी पण आपल्याला कळत नाही हो. या मायाजाळात आपण फसले जातो. बघा तुकाराम महाराज काय म्हटले, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नाही कोणी. हा आहे का कोणी कोणाचे? नाही. पण आपल्याला कळत नाही. नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची उडी पडेल बाजेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना बंधू, पाठीची बहीण शेजेची कामीन दूर राये, आणि सोडविना तुझं एक चक्र पाणी वाचून दुसरा कोणी आपल्याला सोडवायला येणार नाही. हे सगळं माया जळे. हा आणि म्हणून नाथबाबा सुद्धा काय म्हटले, काय म्हटले तरी पण आपल्याला ते कळत नाही. हं? कधी कळणार सांगा? आपण आपली सोडवणूक करून घेतली पाहिजे. बघा, येतो हिताचा कळवळा, जीव तुटे तुळतुळा. हा देवाने आपल्याला हा भगवंताला प्राप्ती करून देण्यासाठी देह दिलाय हो. हा येणेची शरीरा, शरीरा येणेची सरे, किंबहुना येर धार चिरा पडे. ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायातली एकशे छत्तीस नंबरची ओवी आहे बघा. माऊली काय सांगतात, मनुष्य देहाला येऊनच आपण आहे ना या जन्म मृत्यूच्या राठीतून सुटू शकतो. रात्री महाराजांनी काय सांगितलं, म्हणून या शरण जावे सर्व भावे देवाशी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. कोणती भवदुस्तर नदी सांगितली? जन्म मरण रूपी ते आपल्याला लक्ष चौऱ्याऐंशी कोटी योनीचा फेरा चुकवायचा आहे आणि या जन्म मरणाच्या राठीतून सुटायचे.
राधे राधे.
त्याच्यातून ती भवनदी सांगितली. पण आपल्याला कधी कळणार आणि आपण कधी शहाणे होणार आणि कधी परमात्म्याकडे वळणार? आ कधी कळणार सांगा? आणि साधू संतांना हाच कळवळा आला हो. आणि म्हणून ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, पोटी भार वाये त्यांचे सर्वस्व साये. साधू संत कृपाळू, स्तोत्रिय आणि ब्रह्मनिष्ठ असतात. हा आणि ते ना असे जड जीवाच्या उद्धारासाठी.
अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा. जड जीवांच्या उद्धारासाठी साधू संतांचा जन्म असतो. आणि पण बघा आपल्याला काय झालंय, भ्रांती झाली. जेणे भ्रांतीपासून हिरतले. भ्रांती म्हणजे कल्पना, भ्रांती म्हणजे अविद्या, भ्रांती म्हणजे अज्ञान. आणि ते आपल्याला झाले आणि ते आपलं कधी जाणार आहे? हं? भ्रांती म्हणजे रशीवर भासणारा साप, भ्रांती म्हणजे चा शिंपलीवर भासणारी चांदी, आणि भ्रांती म्हणजे मृगजळ, भ्रांती म्हणजे खांबावर भासणारं भूत. आणि हे भूत आपलं कधी उतरणार आहे सांगा, कधी उतरणार आहे? हा, ही कल्पना आपली कधी जाणार आहे? मृगजळ म्हणजे काहीच नाही, त्याला मृगजळ म्हटले बघा. हा, आणि हे कधी आपल्या जीवनातलं संपणार आहे? हा, जेणे भ्रांतीपासून हिरतले. रशीवर साप दिसतोय ना, ती कल्पना केली. हा, किरडू तरी सापाचे पण लहरी येते साचे, माऊली म्हणतात. त्यांनी कल्पना केली, मी अंधारात म्हणजे सा रशी पडली आणि त्याला अशी वाकडी तिकडी ती सापासारखी दिसली आणि त्याला असं वाटलं की मला साप चावला आणि त्याला आता त्या खरोखर लहरी यायला लागल्या. मग ती काय कल्पना होती का खरं होतं? कल्पना होती, तरी पण त्याला ते खरं वाटलं. बघा, एकाने ना काय केलं, एकाने ना काय केलं, त्याला ना म्हणजे भूत खांबावर भूत दिसलं आणि मित्रा मित्रांचं बोलणं झालं की त्याने सांगितलं, काय मित्र बोलायला लागले, अरे तिकडं भूत असतं. आणि तो एक जण म्हणाला की अरे नाही, भूत नसतं तिकडं. तो म्हटलं नाही, आणि मित्र म्हणायचं आहे. तो म्हणता नाही मला माहिती आहे ना. मी मग काय, ते म्हटले दाखव, तू जाऊन दाखवशील का तिथं? तो म्हटला हो जाईन ना मी. आणि मग म्हटले कसं काय तू जाऊन आलेला आम्हाला कसं काय कळणार? तर ते बोलला, तो बोलला का तू काय करायचं, तिथं खुटे ठोकून यायची. हा रात्री बारा वाजता गेला आणि काय केलं त्याने, घोंगडी पांघरून गेला, घोंगडी पांघरून गेला आणि तिथं स्मशानात जाऊन आहे ना खुटी ठोकली. पण खुटी ठोकत असताना काय केलं, त्याच्या त्या घोंगडीवर घोंगडीचा एक कोपरा आला त्या खुटी खाली आणि त्या कोपऱ्यावरतीच त्याने ती खुटी ठोकली. आणि खुटी ठोकल्यानंतर तो उठायला गेला. उठायला गेल्यानंतर आहे ना ते खुटी, आता खुटी त्याच्यावर ठोकल्यामुळं घोंगडीच्या कोपऱ्यावरती त्याला ते मागं खेचल्यासारखं झालं आणि त्याला वाटलं आता मला भूतानी धरलं आणि तो घाबरला घाबरला आणि घोंगडी तिथं टाकूनच तो पळत आला. घरी आला, धडधड धडधड उडायला लागला. सकाळी परत मित्र विचारायला आले, हा बघू खुटी ठोकून आला का नाही, बघायला गेले. बघतोय तर हा गोधडीच्या थंडी तापाने फणानून पडलेला. आणि मग ते बघायला गेले गेले तिथं तर बघतात बघू, तर मग बघितलं तर त्यांनी त्यांनी त्या घोंगडीवरतीच खुटी ठोकली होती. ते म्हटले, अरे कशाचं काय भूत कायचं काय, तू घोंगडीवर खुटी ठोकली आणि तुला तोच भ्रम झाला. आणि त्याला बघा म्हणजे खरं होतं का ते भूत? खोटं होतं, पण त्याला ते थंडीत आता खरं होतं ना. मग अशी आपल्याला सुद्धा अशी कल्पना जे झाली, आपण स्वतःला देह समजतोय, पण मी देह म्हणता कोटी ब्रह्महत्या. देह जे वाटे जरा तो देह जे वाटे नरा तो जाणावा आत्महत्यारा. ज्याला वाटतंय ना मी देह, मी म्हणजे तो मी देह, तो आपणच आपली मोठा घात करून घेतोय. हा, मी देह नसून मी आत्मा आहे. पण हे कळण्यासाठी आपल्याला सद्गुरूंची शरणागती अतिशय महत्त्वाची आणि त्याच्यासाठी सद्गुरू केलेच पाहिजे जीवनात. सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे, त्याच्याशिवाय ही आपली मनातली कल्पना भ्रांती जाऊ शकत नाही. शिंपलीवर चांदी भासते. बघ आपण जर उन्हाचं बघितलं ना, ते वाळून पाण्यात शिंपल्या पडलेल्या असतात आणि त्याच्यावरती ना उन्हाचं असं बघितलं का ते असं चकचक चकचक चमकत असतं आणि आपल्याला असं वाटतं की ते चांदीचे, परंतु ती चांदी नसती, मृगजळ, ते मृगजळ आहे, खोटं आहे ते. आणि हे बघा अजून मृगजळाचं पाणी, स्वामी म्हणजे एक जणांनी काय केलं, बहुमृगजळ देखून या थुंकीचे बहुमृगजळ देखुनी थुंकीचे अमृताचा, बहुमृगजळ देखुनी बहुमृगजळ देखुनी थुंकी ते अमृताचा गिळला म्हणजे आणि शुक्तिका लाभे. म्हणजे त्यांनी मृगजळ बघितलं, दुपारची त्याला ना ताण लागली होती आणि ताण लागल्यानंतर त्याच्या तोंडात त्यांना एक अमृताचा घोट होता, परंतु त्याने असं दुपारी लांबवर बघितलं आणि ते उन्हाच्या दुपारीच्या झळ्या दिसतात ना, त्याच्याने आपल्याला असं वाटतं की लांबवर असं पाणी आहे, पाण्याची नदी आहे. परंतु मग त्याने काय केलं, ती नदीचा अमृताचा घोट होता ना तो थुंकला आणि त्या पाण्याच्या दिशेने तो धावत गेला. परंतु तिथे जाऊन बघितलं तर तिथं पाणी वगैरे काही नव्हतं. मग त्याने म्हणजे बघा तोंडाचे अमृत होतं ना ते सुद्धा त्यांनी थुंकलं आणि पाणी नाही, म्हणजे तेल गेलं, तूप आलं गेलं आणि हाती शेवटी धुपटणंच आलं. म्हणजे अमृताचा घोट तर थुंकलं, पाणी तर काय भेटलंच नाही, पण अमृत होतं घोटभर ते सुद्धा त्याने थुंकून टाकलं. आणि अशी आपल्याला सुद्धा भ्रांती झालेली आहे. आणि ही भ्रांती घालवण्यासाठी गुरुवाक्यने गुरुवाक्य म्हणत होते. मग गुरुवाक्य बघा, ते गुरुवाक्य आहे ना तुकाराम महाराजांना बाबाजी चैतन्यांनी दिलं होतं. ते गुरुवाक्य आपल्या माऊलींना निवृत्ती दादांनी दिलं होतं. ते गुरुवाक्य शंकराने पार्वतीला दिलं होतं. ते गुरुवाक्य नाथ नाथ बाबांना जनार्दन महाराजांनी दिलं होतं. ते गुरुवाक्य म्हणजे सर्व साधू संतांना साधू संतांनी गुरु केले होते. आणि गुरु आपल्याला जो बोध देतो ना त्याला गुरुवाक्य म्हटले, त्याला ब्रह्मविद्या म्हटले, त्याला तत्वज्ञान म्हटले. वेदांची चार महाअक्षरे आणि चार महाबोधे बघा, तत्वमशी, अहं ब्रह्मास्मी, प्रज्ञानाम ब्रह्म आणि अयनात्म ब्रह्म, हे चार वा वेदांचे महाबोधे ही गुरुवाक्ये आणि हे सद्गुरू आपल्याला देतात. तुकाराम महाराजांना तेच दिलं होतं बाबाजी चैतन्यांनी, तत्वमशी तेच तू आहेस. आणि बघा लोक काय म्हणतात माहिती का, तुकाराम महाराजांना स्वप्नात अनुग्रह झाला. स्वप्नात अनुग्रह झाला का हो? स्वप्नात स्वप्नात प्रपंच होतो का आपला? स्वप्नात पोरं होतात का? स्वप्नात मुलांना नोकऱ्या लागतात का? होतं का स्वप्नात? रात्री बाबांनी सांगितलं स्वप्नात काय होतं का? नाही होत ना. मग तुकाराम महाराजांना अनुग्रह स्वप्नात कसा झाला असेल बरं? झाला असेल का? नाही झाला. परंतु नाही ना भगवंतांनी त्यांना ना दृष्टांत दिला होता की माझेच स्वरूप असे ओतू राहतो. आणि तिथं बाबाजी चैतन्य तुला आहे ना समाधीतून बाहेर येऊन तुला अनुग्रह देतील. आणि हा दृष्टांत तुकाराम महाराजांना भगवंतांनी दिला. तुकाराम महाराजांचं सगळं परमार्थ झाला होता हो, आठ पिढ्यांचा परमार्थ होता त्यांचा. बघा तुकाराम महाराज आहे ना भामचंद्र, बोरुड्या आणि भंडाऱ्या तीन तीन डोंगरावरती नामस्मरण चिंतन करण्यासाठी जात होते. त्यांना आहे ना गुरु भेटायच्या आधी देव भेटला होता. पंधरा दिवसामाजी साक्षात्कार झाला आणि विठोबा भेटला निराकार. देव भेट गुरु भेटायच्या आधी देव भेटला होता त्यांना, कारण की त्यांच्याकडे तेवढं वैराग्य होतं, त्यांची जशी भक्ती होती आणि म्हणून त्यांना देवाने साक्षात निर्गुण निराकार ब्रह्म कसं आहे निर्गुण निराकार. रात्री बाबांनी सांगितलं ना निर्गुण निराकार, रंग नाही रूप नाही, नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार तूच रघुराया. पण देव नाही अशी एक सुद्धा जागा नाही. जनाबाई म्हणती देव खाते देव पिते, देवावर मी निजते, देव देते देव घेते, देवा सवे.